माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
फडणवीस एवढी सुडाच्या भावनेनं, आकाशाच्या भावनेनं, द्वेषाच्या भावनेनं का वागतायत? का मराठ्यांचे लोक गोरगरीब संपवायचे या भावनेतून का वागतायत, का वागत नाहीत, हे क्लिअर होणार.
हो, टाकलाय ना मी, टाकलाय ना मी. हो, टाकली.
आरक्षण दिलं किंवा गोरगरीब मराठ्यांचे प्रश्न जर सोडवले तर त्यांच्या मनात राग नाही, आणि नाही दिलं तर त्यांच्या मनात द्वेष आणि सूड इतका का आहे?
हो, एक मिनिट.
या प्रश्नाचं उत्तर राज्यातल्या जनतेला या आंदोलनातून मिळणार आहे.
समाजाला गंडवून, समाजाला फसवून हे पुन्हा एकदा उपोषणाची नौटंकी कशासाठी, हा प्रश्न माझा मनोज जरांगे पाटलांना आहे. काय देवेंद्रजींनी केलं नाही आणि देवेंद्रजींनी या राज्यातल्या मराठी समाजासाठी काय काय केलं हे आपण दोघे एकदा जनतेसमोर येऊन बोलू. म्हणजे ही तुमची नौटंकी आणि तुमच्या आकाच्या आकाचे आदेश काय या राज्याला असतील करण्याचे आहेत का, हे लोकांसमोर येईल. आणि दूध का दूध पाणी का पाणी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.